नमस्ते साहेब, आपलं नाव पूर्ण कसं?
नमस्ते. माझं नाव भूषण रमेश जाधव.
गावाचं नाव?
गाव इथं नेलकरंजी गाव, नेलकरंजीमध्ये प्लॉट आहे.
नेलकरंजी, तालुका?
तालुका आटपाडी.
तालुका आटपाडी. आता ही जी ढोबळी मिरची तुम्ही केलेली आहे तर ह्याबद्दल आपल्याला थोडी माहिती हवी होती.
हां.
तर ही ढोबळी मिरची कुठली केलेली आहे?
ही DOLLY व्हरायटी आहे ट्रुजेनिक सीडची.
ट्रुजेनिक सीड्सची DOLLY व्हरायटी केलेली आहे.
DOLLY व्हरायटी आहे. हां.
साधारण रोपांची संख्या किती आहे?
यामध्ये रोपांची संख्या 7000 आहे आता या प्लॉट.
7000 रोपांची संख्या आहे.
हो.
तर किती तारखेला प्लांटेशन केलं होतं?
हे प्लांटेशन 8 ऑगस्टला केलेलं.
7000 रोपं 8 ऑगस्टला केले.
हां, 7000 रोपांचे प्लांटेशन. हां.
आणि तुम्ही ज्यावेळेला लागवड केली त्यावेळेला आणि आज 18 तारीख आहे, 18 सप्टेंबर, तर ह्याच्यामध्ये वातावरण साधारण कसं होतं काय?
हो. हां. वातावरण खूपच पावसाचं होतं, पावसाळी वातावरण होतं. म्हणजे अडचणीत होती, ऊन कसलंच नव्हतं. ऊन आत्ताच भेटायला लागले, नाहीतर ऊन नव्हतं कसं.
ओके ओके.
थोडा चालू झाला.
आता आता साधारण तुमची 8 ऑगस्टला प्लांटेशन झाली, पहिला तोडा किती तारखेला झाला?
पहिला तोडा आत्ता झालेला आहे साधारण 9 सप्टेंबरला.
9 सप्टेंबरला पहिला तोडा केला आणि आज 18 तारीख आहे.
हां. हो हो. आज 18, आज दुसरा तोडा झालेला आहे.
साधारण पहिल्या तोड्याला आणि दुसऱ्या तोड्याला एकूण माल किती नाही?
पहिल्या तोड्याला साधारण निघाला आमचा एक 450 किलो निघाला आणि दुसऱ्या तोड्याला एक साधारण 1.5 टनापर्यंत निघेल.
ओके, 1.5 टनापर्यंत निघेल.
हां.
ओके ओके, चालेल. जर साधारण झाडांची अवस्था.
आता हे देखील हे पानांची आत्ताची अवस्था, हे आता सेटिंग आहे.
ओके ओके.
ते लहान रोपाला पण सेटिंग आहे.
आता एकंदरीत तुम्हाला एवढ्या कठीण म्हणजे पावसाळी ह्याच्यात हे तुम्ही प्लांटेशन केलं, तर त्यावेळेला रोगाकडून आणि एवढ्या पावसाळी वातावरणात तर कठीण वातावरणात तुम्हाला रोगाकडून कशी वाटली व्हरायटी?
हां हां. रोगाकडून तशी व्हरायटी चांगली आहे. आता एवढ्या वातावरणात सुद्धा कुठं सुद्धा करपा वगैरे काय दिसत नाही.
ओके.
कोणता रोग कंट्रोल आहे तसं करपा वगैरे.
आता तुम्हाला फळाचा रंग, फळाची साईज कशी वाटली काय?
चांगले आहे. मिडियम साईज, फळाचा कलर वगैरे चांगला आहे.
आता व्यापारी विक्रीला तुम्हाला काय याला अडचण वगैरे?
विक्रीला काय सुद्धा अडचण नाही. विक्री चांगला मार्केटमध्ये प्रतिसाद आहे.
चालेल. ओके ओके ओके, धन्यवाद.
Thank you.